श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 23 September. आजचे बोधवचन: नाम घेण्यात एकतानता करावी आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे. श्रीराम. संगीत क्षेत्रातली तानसेनची एकतानता सर्वश्रुत आहे. मग तानसेनचे गुरु हरिदासांची एकतानता काय वर्णावी? ती तानसेनपेक्षा सवाई होती. कारण तानसेन बादशहासाठी गात होता, तर स्वामी हरिदास ईश्वरासाठी गात असत. ऐहिक जीवनातील ऐश्वर्याकडे पाठ फिरवल्यामुळे ते संगीतामधून भगवंत कृपेला पात्र झाले. त्यांना गाता गाता स्वतःचा संपूर्ण विसर पडत असे. ही खरी एकतानता. पण अशी एकतानता येण्यासाठी प्रचंड तयारी लागते, Sadhana करावी लागते, मनातून इतर गोष्टींचा त्याग करावा लागतो. निर्मळ सरोवराप्रमाणे मन शांत हवे. निर्मळ मनात ईश्वराचे प्रतिबिंब उमटते. नामस्मरणात एकतानता साधली तर मनातील वासना, विकार यांचा निरास होतो, मन आरसपाणी होते. त्यासाठी Sadhana एकाग्रतेने करावी. समुद्रमंथन केल्याशिवाय अमृत नाही. श्रद्धेच्या पाठीवर मनाचा मेरू स्थिर करावा आणि अनुसंधानाच्या दोराने नामस्मरणाचा सागर घुसळून काढावा. मंथनातून प्रथम वासनारूपी हलाहल बाहेर पडेल, मग षडविकारांची पिलावळ पळून जाईल. शेवटी अभिमान आणि अहंकार बाहेर पडतील आणि नामाचे अमृत साधकाला प्राप्त होईल. नामामृताने हरवलेला देवभाव जागा होईल व देहाचा पूर्ण विसर पडेल.
नाम आपोआप येईल. वैखरीचे नाम परावाणीपर्यंत जाईल. श्वासाबरोबर नाम चालेल. याला किती काळ लागेल हे साधकाच्या योग्यतेवर अवलंबून आहे. पूर्वसुकृतानुसार काहींचे हृदय जन्मताच निर्मळ असते. क्षुल्लक कारणानेही त्यांना एकतानता साधते. भगवंताचा साक्षात्कार त्यांना सहज साधतो. बालपणी रवींद्रनाथ टागोर एका निर्झराकाठी बसले. निर्झराचे गाणे ऐकून त्यांचे देहभान हरपले. पहाटेच्या शांत वेळी बालवयात विवेकानंद बैलगाडीने खेड्याकडे चालले होते. पहाटवारा, मंद प्रकाश, आकाशातील चांदण्या, घुंगरांचा आवाज, नीरव शांतता यांचा एवढा परिणाम झाला की त्यांना समाधी अवस्थेचा अगदी बालवयातच पहिला अनुभव आला. अंतःकरण स्थिर आणि निर्मळ असेल तर अंतरात्मा बाहेरच्या चराचराशी एकरूप होतो. स्वतःच्या देहाचा पूर्ण विसर पडतो. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. अंतरात भगवंताचे प्रेम हवे, श्रद्धा हवी, अनुसंधान हवे, शुद्ध आचार आणि विचार हवा. वरवरचा दंभ काय कामाचा? श्री तुकाराम म्हणतात, मोले घातले रडाया, नाही आसू आणि माया, तैसा भक्तिभाव काय, रंग बेगडीचा न्याय. वेठी धरिल्या दावी भाव, मागे पळावयाचा भाव, काजव्याच्या ज्योती तुका म्हणे न लागे वाती. अंतरात प्रेम हवे. मोल मजुरी देऊन रडू विकत घेता येत नाही. बेगडी रंग किती टिकणार? वेठबिगारी माणूस मनापासून काम करणार नाही. काजव्याच्या ज्योतीने निरांजन उजळणार नाही. म्हणून नामात खरा भक्तिभाव हवा. कृत्रिमता नको, सहजता हवी. सहजतेने मन निरंतर समाधानी व शांत राहते. आनंद व समाधान या गोष्टी सगळ्यांच्या अंतर्यामी स्वयंभू आहेत, कारण त्या आत्मरूप आहेत. दैनंदिन व्यवहारातही त्याचा अनुभव येणे शक्य आहे.
सर्व व्यवहार चालू असता आणि प्रपंचातील सगळ्या भानगडी चालू असता मानसिक संतुलन स्थिर राहणे म्हणजे सहज समाधी होय. सामान्यपणे आसनावरून उठल्यावर योग्याची समाधी उतरते. अशी चढणारी व उतारणारी समाधी प्रापंचिकाला उपयोगाची नाही. प्रपंच न सोडता देहाने प्रापंचिक काम करताना जर श्वासाबरोबर namsmaran चालले तर सहज समाधी साधते. त्याला सुख, समाधान, आनंद व शांती याचा लाभ होतो. पण नाम घेण्यात एकतानता साधली तर प्रपंचात राहूनही स्वतःला पूर्ण विसरता येते. जीवन निर्मळ होते. श्रीराम समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम.